नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ प्रभात. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या infinity police Bharti academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, विद्यार्थ्या दृष्टिकोनातून अत्यंत आनंदाची आणि एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे की ज्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांच्या दृष्टीने शासनामार्फत जी काही स्कीम राबवल्या जातात, ज्या काही योजना राबवल्या जातात, त्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट द्यायची आहे. Very good morning. पहा, ज्यामध्ये नुकतंच जी BARTI क्षेत्राशी किंवा BARTI आणि ARTI सोबत संलग्न असणारे विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांना शासना थ्रू, गव्हर्नमेंट थ्रू आपल्याला एक नवीन योजना आलेली आहे, पोलीस भरती मोफत प्रशिक्षण, ज्यामार्फत या योजनेमार्फत आपल्याला 72,000 विद्यावेतन मिळणार आहे. नक्कीच आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशी ही बातमी आहे, जेणेकरून याच्याशी संलग्न असणारे विद्यार्थी किंवा हे ज्या आरक्षणाचा लाभ घेणारे विद्यार्थी नक्कीच त्या दृष्टीने आणि त्यातली त्यात police bharti आणि सैनिकी प्रशिक्षण घेत असणारे विद्यार्थी, ज्या त्या क्षेत्रामध्ये जाण्याचं स्वप्न पाहत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शासनामार्फत एक सुंदर अशी योजना आहे, नक्कीच त्याचा लाभ घेऊ शकता. या व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला जो फॉर्म आपल्याला जी अर्ज सबमिट करायचा आहे, फॉर्म भरायचा आहे, त्या संदर्भामध्ये डिटेलमध्ये सर्व गोष्टी सांगणार आहेत. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण महत्त्वपूर्ण गोष्टींची माहिती मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड सगळा बघायचा आहे आणि आवडला असेल तर लाईक जरूर करायचे. पहा मित्रांनो, आपण एक एक गोष्टी बारकावे जाणून घेऊयात. अगोदर आलेली माहिती ज्या विद्यार्थ्यांना त्या संदर्भात माहिती नाही अशा विद्यार्थ्यांना परत एकदा त्या माहिती संदर्भामध्ये तुम्हाला अपडेट देतोय. काय बातमी आलेली आहे, BARTI आणि ARTI ज्या गव्हर्नमेंटच्या दोन संस्था आहेत ज्या स्कॉलरशिपसाठी विद्यार्थ्यांना त्याद्वारे विद्यार्थ्यांना मदत केली जाते, विद्यावेतन दिलं जातं. महाराष्ट्र शासन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था BARTI Pune 28 queen garden camp Pune यामार्फत आपल्याला एक निवेदन, एक सूचनापत्रक जारी झालेलं आहे, ज्यामध्ये BARTI व ARTI संस्थामार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांकरता पोलीस व सैन्य पदांसाठी स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी करता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याची सुरुवात झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, याद्वारे एक निष्पन्न होतं, या विद्यार्थ्यांना अर्ज प्रक्रिया आता सुरू होईल आणि त्याद्वारे नंतरची प्रोसेस काय असेल या सर्व बारकावे आपण याद्वारे समजून घेणार आहोत. अगोदर हे निवेदन बघून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला ही वेबसाईट महत्वाची आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अर्ज कशा पद्धतीने भरता येईल त्या संदर्भात कारवाई करता येईल, बरोबर. ज्यामध्ये आपल्याला संपूर्ण गोष्टी नमूद केलेल्या आहेत, प्रत्यक्षात काय कारवाई होणार आहे याही संदर्भात आपण इथे चर्चा करणार आहोत. चला, आलेल्या लाईव्ह विद्यार्थ्यांनी काही त्यांच्या मनामध्ये शंका असतील, काही या संदर्भात विचारणा करायची असेल तर चर्चा करू शकता. नक्कीच तुमच्या शंकांचं निरसन इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुमच्यासाठी सहकार्य नक्कीच सोबत असणारे सर्वतोपरी, त्यामुळं नक्कीच विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. पहा, सुरुवातीला आपण विविध ज्या काही योजना असतात एक 2 मिनिटांमध्ये सांगतो आणि आपल्या योजनेचा लाभ आपण कसा घ्यायचा हे देखील सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी योजना आहे वेगवेगळ्या सेक्टरशी रिलेटेड आहे. यामध्ये UPSC आहे, त्यानंतर त्यामध्ये सुद्धा अनेक प्रकार आहेत. UPSCच्या वेगवेगळ्या काही डिपार्टमेंट आहेत, त्या संदर्भात काही 11 महिन्यांचे आहेत, बरोबर. त्यामध्ये लाभार्थी विद्यार्थी संख्या दिसते, इथे विद्यावेतन प्रतिमहा अनुषंगिक लाभ सुद्धा त्याच्यासोबत आहे, ज्यामध्ये पुस्तक संच, रक्कम, इतर खर्च एक वेळचा सगळ्या गोष्टी यामध्ये नमूद केलेल्या आहेत, बरोबर. आपल्या दृष्टीने महत्वाचं काय आहे तर पोलीस व मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण हा 6 महिन्याचा असणारा कालावधी, प्रशिक्षणाचा कालावधी, ज्यामध्ये मागे आता ही 2024 ची आणि 25 जे नुकतंच प्रशिक्षण शिबिर राबवण्यात आलं होतं, बरोबर. अनेक विद्यार्थ्यांना त्याचा लाभ झालेला आहे. साधारणतः 3000 विद्यार्थी त्यामध्ये निवड केली गेली होती, मोफत प्रशिक्षण देण्यात आलं होतं आणि विद्यावेतन साधारणतः 10,000 प्रति महिना आणि अनुषंगिक लाभ 12,000 प्रति विद्यार्थी एक वेळ, म्हणजे अशा पद्धतीने लाभ विद्यार्थ्यांना मिळत होता. आता नुकतंच ही आहे आपल्याला मागे आलेल्या संपूर्ण माहिती संदर्भात. आता निवेदन प्रसिद्ध झाले, सूचना प्रसिद्ध झालेत, त्याच्या संपूर्ण गोष्टी आता तुम्हाला त्या वेबसाईटवरती, तुम्ही ती वेबसाईट एकदा लिंक ओपन करून ठेवा, त्यामध्ये सर्व गोष्टी डिटेल येतील. आम्हीही तुम्हाला वेळच्या वेळी त्या गोष्टीची सूचनाची पूर्तता जरूर करणार आहोत. आता हे झालं आपल्या पोलीस भरतीच्या प्रशिक्षणच्या असणारा कालावधी, त्याचं असणारी संख्या ही मागच्या वेळची. आता याच्यामध्ये एक्झॅक्ट आकडा तुम्हाला येईल, त्यामुळे त्याबाबत शंका नाही. आता कुठं आपल्याला अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता मुळातच ज्या काही सूचना अशा वेळोवेळी सूचना येत असतात आपल्या, त्यासाठी ही आपली जी BARTI असेल, ARTI असेल, एक असणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था BARTI, वेगवेगळ्या सूचना येतात, ज्यामध्ये आता समजा पोलीस भरतीची आली, इतरही आणखी येतात, MPSC चे थ्रू येतात किंवा इतर त्याच्याशी संलग्न असणाऱ्या योजना. आता इथे दिसत आहे MPSC, ज्यामध्ये state service, MEC, JMFC, group B, group C, IBPS, आता याही सूचना येतात. त्यामुळे अशा नाही समजायचं की फक्त आणि फक्त त्या पोलीस आणि सैनिकी प्रशिक्षण आता जी सूचना आली त्याची तर आपण पूर्तता करणारच आहोत. सर फॉर्म चालू झाले का? तुम्ही त्या वेबसाईटवरती जा, फॉर्मचे लगेच नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वरती ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षात ओपन करता त्यावेळेस तिथं तुम्हाला एक जो एक पट्टी तिथं कर्व होताना दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला अर्ज प्रक्रिया सुरू झालेलं नोटिफिकेशन येईल. आता फक्त निवेदन प्रसिद्ध झालेलं आहे, त्या वेबसाईटवरती अर्ज प्रक्रिया सुरू होईल. ज्यावेळेस एक्झॅक्ट स्टार्ट होईल त्यावेळेसही तुम्हाला सर्व गोष्टी पुरतं. फक्त आपल्याला तयारी कोणत्या गोष्टीची करायची, कोणकोणत्या गोष्टी त्यामध्ये आपल्याला नमूद करायच्या, कोणकोणते डॉक्युमेंट्स आपल्यासोबत असणं गरजेचं आहे, कारण ऐन वेळेला आपल्याला त्या गोष्टीची वेळेत पूर्तता नाही झाली तर एक चांगल्या योजनेपासून तुम्ही अलिप्त राहू शकता. यासाठी हा सर कास्ट कुठली लागते सर? ऑब्विसली BARTI सेक्टरशी, BARTI ही कसे कोणकोणत्या कास्टसाठी असते हे आपल्याला माहिती आहे, त्या बार्टीशी संलग्न असणारे जे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याशी त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्युमेंटची सर बॅच कधीपासून चालू होईल? तुम्ही आता ह्या सगळ्या प्रक्रिया तुम्हाला त्या नोटिफिकेशनवरती येऊन जातील, त्या वेबसाईटवरती आता अर्ज प्रक्रिया सुरू होईल. अर्ज प्रक्रिया सबमिट झाल्यानंतर त्या पुढची कारवाई CET कशा पद्धतीने होईल, किती विद्यार्थ्यांची निवड केली जाणार आहे, ती प्रक्रिया संपन्न झाल्यानंतर पुढची कारवाई तुम्हाला संस्था निवडण्याची प्रक्रिया असते की ज्याद्वारे म्हणजे एकदा निवड झाल्यानंतर तुम्हाला पुढची प्रक्रिया काय असते संस्था निवडण्याची आणि प्रत्यक्षात तिथं तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ज्याला DV म्हणतो, ही सगळी प्रोसेस असते. एक एक आपल्याला सगळ्यात दृष्टिकोनातून काळजी कुठल्या गोष्टी घ्यायची आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आता हा कागदपत्र हे आपण पुढे आवश्यक आपल्याला यातून गोष्ट कुठली घ्यायची आहे, ही निवड प्रक्रिया झाल्यानंतरचे त्या अर्ज प्रक्रिया सुरू होते. कुठं, ज्यावेळेस प्रत्यक्षात आपण एका ठिकाणी फॉर्म सबमिट करतो त्या ठिकाणी फक्त आपल्याला डॉक्युमेंट सोबत कोणकोणते ठेवायचे त्याची त्या गोष्टी आपल्याला इथून जाणून घ्यायचे. तुमचा अर्ज ॲप्लिकेशन फॉर्म तर सोबत जो ॲप्लिकेशन फॉर्म भरणार आहे, पण ही पुढची प्रोसेस जरी असली तरी बाकीचे डॉक्युमेंट आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. 10वीचं प्रमाणपत्र जवळ असू द्यात जे तुम्हाला अपलोड करायचं आहे त्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये, 12वीचं असेल, पदवी प्रमाणपत्र असेल, जर असेल तर अनिवार्य पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र असेल यासाठी बंधनकारक नाही. अर्जदार अनुसूचित जाती प्रमाणपत्र असेल ज्याला आपण डोमसाईल म्हणतो. आता हे सगळे फॉर्म भरताना तुम्ही इतरही वेगवेगळ्या परीक्षेचे फॉर्म भरता त्यावेळेस आता नवीन जे पोर्टल ऑन होतं त्यामध्ये आता तुम्हाला ते डॉक्युमेंट सबमिट, आणि एक गोष्ट सांगतो, डॉक्युमेंट सबमिट करताना त्याचा फोटोमध्ये क्लॅरिटी असणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना त्या योजनेपासून अलिप्त राहावं लागतं, कारण ते त्याची क्लॅरिटी नाही, मग नंतर नंतर ते फॉर्मेट त्याला क्युरीमध्ये पडतात किंवा ते पडतात, परत एकदा ते फॉर्म सबमिट करा, परत बँकेची डिटेल्स द्या. तुम्ही जे जुने विद्यार्थी आहेत, याचा अगोदर लाभ घेणारे विद्यार्थी, त्यांना हा अनुभव विचारू शकता. 100% तुम्हाला, आम्ही तर वेळोवेळी तुम्हाला त्या गोष्टीची पूर्तता करणारच आहोत, परंतु जे जुने विद्यार्थी आहेत, ज्यांनी या योजनेचा ऑलरेडी लाभ घेतलेला आहे, त्यांनाही या गोष्टीतून अनुभव आलेला आहे. त्यामुळं नक्कीच ते त्यांचंही तुम्हाला जे अनुभवाची एकमेकांना सांगणं आहे ते सुद्धा गरजेचं, त्यांनाही तुम्ही ती गोष्ट विचारपूस करू शकता. बाकी तुमचे जे काही डॉक्युमेंट असतील जे आवश्यक, त्याची तुम्हाला त्या फॉर्ममध्ये सबमिट करणं गरजेचं आहे. मला प्रश्नांची उत्तरं देऊ द्या. फॉर्म कसा भरायचा जरा दाखवा, अगदी तेही दाखवतो. TRTI कधी सुरू होती, TRTच्याही नोटिफिकेशन आता एक सुरू झाले BARTIचे, सगळ्या योजनांचे परत होणार येत आहे, त्यामुळे काळजी करायची नाही अजिबात. EVS candidate आपल्याला करू शकता, EVS साठीच्या योजना वेगळ्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला वेळोवेळी त्याची पूर्तता केली जाईल. OBCला जमतंय का? OBC साठी महाज्योती असते, तुम्ही त्या योजना वेगवेगळ्या महाज्योती असेल, TRTI असेल, BARTI असेल किंवा सारथी असेल, ह्या प्रत्येक आरक्षित असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या योजना, ही BARTIसाठी असणारी योजना आहे. कधीपासून सुरू होणार त्याची नोटिफिकेशन 100% येईल. आता फक्त तुम्हाला त्याचं निवेदन, सूचना प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला दृष्टीने महत्त्वाचं काय आहे तर आपल्याला हा जो आहे आपल्याला एक उमेदवारांना अर्ज करण्याचा कोणकोणत्या गोष्टीची एक पुस्तिका आहे आपल्याकडे, त्या पुस्तिकामध्ये आपण कशा पद्धतीने फॉर्म भरू शकता. SC साठी आहे सर, हो SC साठी आहे, त्याच्यामुळे त्या काशी रिलेटेड असणाऱ्या विद्यार्थ्यांना, याचा अर्थ बाकीच्यांना याची माहिती घ्यायची नाही का, त्यांनाही गरजेचं आहे, कारण पुढे जाऊन त्यांना सुद्धा या गोष्टीची माहिती असणं गरजेचं आहे, बरोबर. अगं खूप सारे लाईव्ह आहेत, चांगली माहिती आहे, अशा विद्यार्थ्यांनी पटकन चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, कारण इथून पुढे महत्त्वाच्या कारवाई तुम्हाला सांगायच्या आहेत ज्या तुम्हाला पुढे जाऊन उपयुक्त अशा ठरणार आहेत. त्यामुळे आले सरशी चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे असं वाटत असेल तर लाईक जरूर करायचं आहे. पहा उमेदवारांच्या अर्जासाठी वापर पुस्तिका बघूयात आपण, ज्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा after opening the fellowship the site find the log in button. आता लॉग इन चेक करायचं, जिथं तुम्हाला साइन अप करायचं आहे. साइन अप करताना म्हणजे आता ही मराठीतनं सुद्धा इन्फॉर्मेशन आपल्याला तिथे अवेलेबल होते, फक्त एक तुम्हाला नमुना दाखवतोय. नमुन्यामध्ये काय करायचंय, मग तुमचं फर्स्ट नेम असेल, मिडल नेम असेल, लास्ट नेम असेल, तुम्ही तुमचा ईमेल ID असणारच आहे, ईमेल ID त्याच्यामध्ये टाकायचा आहे, रजिस्ट्रेशन इयर टाकायचं, कोणतं इयरसाठी तुम्ही लाभ घेणार आहे, मोबाईल नंबर, पासवर्ड, या सध्या साइन अप करायचं, म्हणजे तुम्हाला एक स्वतःचा लॉग इन ID मिळेल. तो लॉग इन ID तुमच्यासाठी आवश्यक असतो पुढच्या कारवाईसाठी. बघा इथं त्याच प्रोसेस दिलेला आहे, enter the first name, middle name, last name. एक फक्त नमुना आपण दाखवतोय, पुढे प्रत्यक्षात तुम्हाला त्या कारवाई करायची आहे. NTC ला आहे का सर? सगळ्या योजना तुम्ही जर या क्षेत्रात तुम्हाला नवीन अशी काही माहिती मिळत असेल तर अगोदर आपण आपली कास्ट कोणत्या योजनेमध्ये बसते, कोणत्या योजनेचा आपण लाभ घेऊ शकतो या संदर्भामध्ये तुम्ही डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी माहीत करून घ्या. आम्ही वेळोवेळी तर सांगतच असतो, तुम्हाला नमुना सुद्धा सांगतो. BARTI असेल, सारथी असेल, TRT असेल, महाज्योती असेल, अनेक साऱ्या योजना असतात की जे आपण ज्या आपली कास्ट ज्या योजनेमध्ये बसते त्या संपूर्ण डिटेल ती जाणून घ्या. ठीक आहे, OBC ला सुद्धा आहे, हा MA पॉलिटिक्ससाठी आहे का? तुम्ही त्या योजनेमध्ये तुम्ही आता कोणत्या योजनेचा लाभ घेताय, कुठल्या तुम्हाला क्षेत्रामध्ये जायचंय त्या क्षेत्राशी रिलेटेड योजना पहा. पुढे तुमचा ईमेल ID generate करा, मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला OTP येईल, OTP वरनं मग तुम्हाला पुढचा जो साइनअपसाठी त्या गोष्टी उपयुक्त ठरतील. बघा पुढे मग तुमच्यासाठी important information to know before the filling form. तुम्ही फॉर्म सबमिट करण्याच्या अगोदर किंवा फॉर्म भरायला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला अगोदर कोणकोणत्या डॉक्युमेंट असणं अपेक्षित आहे. मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बेसिक इन्फॉर्मेशन सुरुवातीला ज्या फक्त एक नमुना फोटो आहे, तुम्हाला बाकीच्या ऑलरेडी सगळ्या गोष्टी मिळून जातील. सर ऑफलाईन आहे का ऑनलाईन आहे का ऑफलाईन, फॉर्म तुम्हाला ऑनलाईन सबमिट करायचा आहे, परंतु त्याच्या प्रिंटआउट तुमच्या जवळ ठेवायचे आहेत, कारण तुम्हाला त्यानंतर उपयुक्त ठरणार आहेत. कारण त्याच्यावरचा ॲप्लिकेशन नंबर असेल, इतर गोष्टी असतील फॉर्मवरती अपलोड केलेला. इन्फॉर्मेशन अपलोड केल्यानंतर बघा इथे दिले after login see the required instruction page user. पुढचं ज्यावेळेस पेज ओपन होईल ज्यामध्ये तुमचे personal detail, qualification detail, domicile, caste validity details या सगळ्या भरल्या जातील. पॅरेंट्स, त्यानंतर बँक डिटेल, सर्वात महत्त्वाचं बँक डिटेल, अपलोड डॉक्युमेंट, हे सगळे एक एक करून म्हणजे थोडक्यात तुमचं ॲप्लिकेशन ID register झाल्यानंतर पुढचा पेज ओपन होईल. त्या पेजवरती गेल्यानंतर तुमचे पर्सनल इन्फॉर्मेशन जे जे काही असेल ती सगळी व्यवस्थित अगदी तुम्हाला तुमच्या ज्या डॉक्युमेंटवरती आहेत त्या सगळ्या डॉक्युमेंटवरची इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये सबमिट करायची अगदी योग्य प्रकारे. तुमचे बँक डिटेल्स असतील, तुमचा आधार नंबर असेल, तुम्ही जर ते व्यवस्थित फिलअप केला तर नंतर तुमचं DV साठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला अडचणी येणार नाहीत. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा ते फॉर्म सबमिट करताना ती गोष्टीची काळजी घ्यायची. बाकी तुम्हाला अपलोडेड डॉक्युमेंट्स, तुम्हाला मी परत एकदा सांगतोय, डॉक्युमेंट ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष त्याचे स्कॅन करून अपलोड करणार आहात तिथे अगदी काळजी घ्यायची. आपण जे घेणार, आपल्याला जे डॉक्युमेंट ज्या कॉलममध्ये टाकायचं आहे ते डॉक्युमेंट ॲक्च्युअल तिथेच गेलं पाहिजे आणि त्याची क्लिअर फोटो असणं गरजेचं, स्कॅनिंग क्लिअर, कारण नंतर त्या नंतरचा DVच्या मध्ये तुम्हाला परत अडचण येणार नाहीत. एकदा का डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड केले तर तुमचा फॉर्म व्यवस्थित सबमिट होईल आणि पुढे तुम्हाला योग्य प्रकारे कारवाई करता येईल. काय म्हणताय, आधी लाभ घेतलेला असेल तर पुन्हा घेता येईल का? तसे त्याच्यावरती तुम्हाला ह्याच्यावरती सूचना आलेली आहे, कोणता विद्यार्थी याच्यासाठी लाभ घेऊ इच्छितो आणि कोणता म्हणजे कोणत्या विद्यार्थ्याला या योजनेचा लाभ घेता येईल किंवा पहिल्यांदा लाभ घेतला असेल तर अशा विद्यार्थी, कारण तशा मागण्या आपण बघतोय पण त्याची पूर्तता अजून आपल्याला BARTI मार्फत तसं सूचनापत्रक आलं नाही. नक्कीच ज्या ज्या वेळेस अपडेट येईल त्या त्या टायमाला तुम्हाला त्या गोष्टी सांगितल्या जातील. पुढचा मुद्दा, तुम्हाला या पद्धतीने पर्सनल डिटेल हा फॉर्म बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना माहीत असेल की ज्यामध्ये तुम्हाला पर्सनल डिटेल सबमिट करायचे, बरोबर. बघा पर्सनल डिटेल थोडंसं फॉर्मचा आपण काय करतोय, ती PDF आहे की ज्यामध्ये तुम्हाला माहिती पुस्तका दिली कशा पद्धतीने, काय म्हणता कधी येणार आहे सर, नक्की तुम्हाला फॉर्मची डेट लगेच येईल आणि तुम्हाला साधारणतः किती तारखेपासून किती तारखेपर्यंत फॉर्म सबमिट करायचा आहे. ज्यावेळेस आत्तापासूनच तयारीला लागा, तुमच्याकडे जे डॉक्युमेंट अपुरे आहेत त्या डॉक्युमेंटची पूर्तता करा, कारण एक सुंदर अशी योजना आहे आणि तुमचे जर डॉक्युमेंटची कमतरता असेल, अपुरे असतील तर तुम्ही त्या योजनेपासून वंचित राहू शकता. त्यामुळे ती कारवाई अगदी वेळेत करायची आहे. पुढं ॲप्लिकेशन फोटो असेल, आधार नंबर असेल, आधार म्हणजे आधारचं स्टँडिंग डॉक्युमेंट, हे सगळे first name, middle name, surname, जसं तुमचा आधार नंबरवरती असेल, मोबाईल नंबर असेल, ईमेल ID असेल, डेट ऑफ बर्थ असेल, चालू तुमचं वय असेल, जेंडर मेल आहात का फिमेल, कॅटेगरी कोणती आहे, कास्ट रिबीट म्हणजे तुमच्या असणाऱ्या कास्ट व्हॅलिडिटी असेल किंवा नसेल, त्यानंतर बाकीचं मॅरिटियल स्टेटस म्हणजे विवाहित आहात नाहीत, त्यानंतर परमनंट ॲड्रेस तुमचा कोणता आहे या संदर्भामध्ये. जसं तुम्ही पेज पुढे पुढे ओपन करत राहील त्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टी, मग याच्यासाठी तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट ऑलरेडी असणं अपेक्षित आहे, त्यामुळं फॉर्म भरताना तुम्हाला अडचणी येणार नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, ह्या वेळीत प्रोसेस केल्या तर तुमचा वेळेत फॉर्म सबमिट होईल आणि तुम्हाला पुढे जी CET आहे त्या संदर्भात आपण तर चॅनल थ्रू सगळ्या गोष्टी, परीक्षा कशी होते, परीक्षेमध्ये कोणते विषय असतात, कशा पद्धतीने आपण ती कंडक्ट करायची आणि पुढे सिलेक्शन कशा पद्धतीने होतं आणि पुढे तुम्हाला पुढची प्रोसेस असते संस्था निवडण्याची, त्याही गोष्टी संदर्भात वेळचे वेळी तुम्हाला त्या गोष्टीची पूर्तता केली जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आणखीन बऱ्याचशा काही विद्यार्थ्यांच्या शंका आहेत त्या आपण पाहून घेऊयात. EVS सांगा सर, इग्नोर नका करू. हा EVS साठी सुद्धा योजना आहेत ज्या त्या सेक्टर, आता आपल्याला माहिती आहे EVS EWS असेल, EVS म्हणतो मी, सॉरी, EW OBC साठी सुद्धा आहेत, महाज्योती सारख्या ओपन कॅन्डिडेट म्हणजे मराठा किंवा इतर ओपन कॅन्डिडेटसाठी सारथी सारखी योजना आहे. त्यानंतर TRTI ही ST कॅन्डिडेटसाठी आहे. बघा ना तुम्ही त्याच्यामध्ये अनेक सारे कास्ट व्हॅलिडिटी पाहिजे का सर, TRTI साठी मागच्या वेळेस अनिवार्य केलं गेलं होतं.
कास्ट व्हॅलिडिटी BARTIसाठी असेल तरच म्हणजे असेल तर उत्तमच, नसेल तर आपल्याला कास्ट तुमचे जी कास्ट आहे डॉक्युमेंटचं ते सुद्धा उपयोगाला येईल. ठीक आहे. हां, तुम्ही अगोदर त्या संदर्भात जे विद्यार्थी पहिल्यांदाच या क्षेत्राची माहिती घेत आहात त्या गोष्टी, त्या माहिती तुम्हाला काय म्हणताय, तुम्ही ज्या गोष्टीची आता माहिती विचारताय त्या त्या गोष्टी तुम्ही कोणत्या योजनेमध्ये बसताय ह्या सगळ्या गोष्टीसाठी एक स्पेसिफिक मी व्हिडिओ बनवेन आणि त्याद्वारे तुम्हाला त्या सर्व गोष्टी नमूद केल्या जातील. आत्ता आपल्यासाठी एक नमुना म्हणजे जे विद्यार्थी इतर कास्टशी रिलेटेड आहे तुम्हालाही वेगवेगळ्या योजना इथून पुढेही येणार आहेत, त्यासाठी तुम्ही तयारीत राहायचे. तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंट आपल्यासाठी असणं अपेक्षित आहे ते त्याची सुद्धा पूर्तता करायची. त्यासाठी तुम्हाला एक चांगली एक गुड न्यूज अशी देतोय की इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुमच्यासाठी सतत सर्वतोपरी तुमच्या सोबत असणार आहे आणि ज्यामध्ये तुम्हाला इथून पुढच्या ज्या काही कारवाई करायच्या आहेत, फॉर्म कसा सबमिट करायचा आहे, प्रत्यक्ष तुम्हाला सहकार्य देखील केलं जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना या फॉर्म बाबतीमध्ये, फॉर्म भरण्याच्या बाबतीमध्ये काही शंका असतील तर स्वतः फिलअप करण्यामध्ये इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुमच्या सोबत असेल. ज्या ज्या वेळेस काही अडचणी असतील त्या सगळ्या गोष्टीची पूर्तता. पेपर असतो का सर? हो, CET असते नॉमिनल इन विद्यार्थ्यांसाठी. त्या संदर्भात एक्झामची तुम्हाला ज्यावेळेस प्रत्यक्षात डेट येईल किंवा एक्झाम कशा पद्धतीने कंडक्ट केली जाईल त्याही गोष्टी वेळोवेळी अपडेट तुम्हाला या चॅनल थ्रू दिल्या जातील. हां, काय म्हणताय आणखीन, एक्झाम कोण कंडक्ट करतो? ऑब्विसली BARTI मार्फत त्या एक्झामचं तुम्हाला पूर्तता म्हणजे एक्झाम त्यांनी कंडक्ट केली जाते. पुढं सर डॉक्युमेंट कोणकोणते हवे ते डॉक्युमेंटच्या संदर्भात सांगितलं मी. साधारणतः डॉक्युमेंट कोणकोणते अपेक्षित आहेत तुम्हाला या व्हिडिओद्वारे मी सगळ्या गोष्टी डिटेल सांगितल्या आहेत. व्हिडिओ स्टार्ट टू एंड पूर्ण एकदा बघून घ्या, सगळ्या गोष्टी त्यामध्ये मी नमूद केलेल्या आहेत. ज्यामध्ये बघतोय आपण साधारणतः 10वी 12वीचं तुमचं प्रमाणपत्र म्हणजे मार्कलिस्ट आणि प्रमाणपत्र दोन्ही असणं अपेक्षित आहे. पदवी असेल तर पदवी प्रमाणपत्र, पदव्युत्तर पदवी असेल ते बंधनकारक नाही तर तेही तुमच्यासाठी उपयुक्त आहे. सरांचा फोन. पुढं डोमसाईलची आवश्यकता आहे तुम्हाला, अर्जदार आधार कार्ड, अर्जदार पॅन कार्ड, या सगळ्या म्हणजे बंधनकारक ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला द्यावंच लागतील. इन्कम सर्टिफिकेट किती वर्षाचं लागतं सांगितलं इथं साधारणतः. आता हे आपल्याला मागे 2024-25 ज्या पद्धतीने कारवाई झाली अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला इथे सांगतो 3 वर्षाचं तुम्हाला जे तुमचं काय म्हणतात ते मागील 3 वर्षाचं वार्षिक उत्पन्न लागतं. 8 लाखापेक्षा कमी असलेल्या उत्पन्नाचा मुद्दा म्हणजे वार्षिक 8 लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा तुम्हाला जो 3 वर्षाचा आणि नॉन क्रिमिनल सुद्धा तुम्हाला आवश्यक आहे. पुढे काय बोलताय, मी ऑलरेडी TRTI मध्ये आहे, मला आता UPSC ला परत बसू शकतो का? त्याचं बरं तुम्हाला सांगितलं, त्या संदर्भात कारवाई चालू आहे, तुम्ही ते अपडेट घेत चला. तुम्ही एका योजनेचा लाभ घेतल्यानंतर वेगळ्या योजनेचा तुम्ही घेऊ शकता का, या संदर्भामध्ये अपडेट आपल्याला ज्यावेळेस प्रत्यक्षात येईल त्यावेळेस सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला या चॅनल थ्रू दिली जाईल, काळजी नसावी. सर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नाही आहे, कास्ट व्हॅलिडिटी बार्टीसाठी अनिवार्य आहेच असं नाही, तुम्ही तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल तेही अपलोड करू शकता, पण TRT असेल तर त्यांच्यासाठी कास्ट. पण एक सांगतो विद्यार्थी मित्रांनो, कागदपत्र हे पूर्तता करत चला वेळच्या वेळी. तुम्हाला अशा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन देऊन ठेवा. कशासाठी? कास्ट व्हॅल्यू अजूनही तुम्हाला त्याच्या संदर्भामध्ये अनिवार्य 2024-25 एवढं स्ट्रिक्टली नव्हतं केलं, परंतु पुढे जर करण्याची वेळ आली तर तुमच्याकडे ते डॉक्युमेंटची पण करून घ्या, काय अडचण येणार नाही. EWS amount police भरती कधी चालू होईल? ज्यावेळीच त्याची सूचना येईल 100% त्या संदर्भामधली माहिती घेऊन सगळ्यात पहिल्यांदा मी तुमच्या समोर येईन, काळजी नसावी. मित्रांनो, आपल्याकडे 2 इन्स्टिट्यूट आहेत, एक पुणे इन्स्टिट्यूट आणि दुसरी नाशिक इन्स्टिट्यूट. इन्फिनिटी अकॅडमीतर्फे ह्या दोन्ही इन्स्टिट्यूट मार्फत या पूर्णतः या BARTI असेल, TRTI असेल, सारथी असेल, महाज्योती असेल, यांचं प्रशिक्षण शिबिर राबवलं जातं की शासनामार्फत आपल्याकडे अनेक सोयी सुविधा पुरवल्या जातात. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नक्की इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुम्हाला अग्रगण्य या क्षेत्रामध्ये काम करते. यासाठी तुम्हाला या इन्स्टिट्यूटला प्रत्यक्षामध्ये फॉर्मची काही अडचण असेल, कशा पद्धतीने पुढे कारवाई करायची आहे, जर तुम्हाला पुण्यामधली आपली जी नारायणपेठ मानकरवाडा पत्रा मारुती चौक ही आपली इन्फिनिटीचं मेन ब्रँच आहे, तिथंही तुम्ही येऊन सर्व गोष्टीची पूर्तता करू शकता. किंवा आपली नाशिकचं सर्वात मोठं इन्स्टिट्यूट आहे, याच सेक्टरशी रिलेटेड मागे आपण अनेक विद्यार्थ्यांना याचा लाभ झालेला आहे, अनेक विद्यार्थ्यांना त्यांना त्या योजनेचा लाभ आणि सगळ्या गोष्टीची पूर्तता, त्यामुळं नक्कीच तुमच्या सोबत असणार आहे. सर आरक्षण लागू होतं का? सर समांतर आरक्षण यामध्ये त्या आपल्याला एका योजनेमध्ये आल्यानंतर याच्यामध्ये आरक्षण म्हणजे फक्त आणि फक्त ते कास्टसाठी असतं, त्यामुळे समांतर असेल किंवा इतर असेल त्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड झालेल्या असतात. सर याच्या आधी बार्टी पोलीसचे क्लास केले तर आता आरटी पोलीस भरतीचे चालू शकता का? या संदर्भात ज्यावेळेस प्रत्यक्ष सूचना येतील त्या टायमाला आपण सर्व गोष्टी त्याच्या संदर्भात आता मी तुम्हाला एक एक योजने सांगतो. मगापासून EWS विषयी शंका विचारताय, आपल्याकडे EWS साठी अमृत ही योजना आहे. ज्यावेळेस अमृत ही योजना ज्यावेळेस प्रत्यक्षात त्याची सूचना येईल त्यावेळेस सांगेल. त्यानंतर मराठा असेल, कुणबी असेल किंवा कुणबी मराठा असेल यांच्यासाठी सारथी योजना मी याच्याही अगोदर सांगितलं. SC असेल, मातंग असेल की ज्याच्यासाठी आपण आता जी सूचना आली आहे कोणती, ही बार्टीची, त्यांच्यासाठी ही योजना असेल. त्यानंतर OBC साठी तर ऑलरेडी मी तुम्हाला म्हटलंच महाज्योती ही योजना असते. आणि राहिला विषय TRTIचा, ST कॅन्डिडेटसाठी TRTI योजना, म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळ्या योजनेचा विद्यार्थी लाभ घेऊ शकतात. चला आणखीन बऱ्याचशा गोष्टी इथं नमूद करायच्या आहेत. तुम्हाला मी दोन गोष्टी एक सांगितल्या. एक, फॉर्मची अजिबात काळजी करायची नाही. फॉर्म कशा पद्धतीने सबमिट करायचा याची पूर्वतोपरी सूचना तुम्हाला या चॅनलवरती मिळेल. त्यामुळे चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्हाला फॉर्म सबमिट करण्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुमच्या सोबत असणार आहे. यासाठी आपल्याला दिलेला जो कॉन्टॅक्ट नंबर आहे, आपला अकॅडमीचा कॉन्टॅक्ट नंबर असेल, त्या पोस्टर ज्यावेळेस प्रत्यक्षात जाहीर होईल त्यामध्ये तुम्हाला त्या दोन कॉन्टॅक्ट नंबर नमूद केलेत. एक आहे पुण्याच्या शाखेचा, दुसरा आहे आपल्या नाशिकच्या शाखेचा. तुमच्यासाठी जे जिथे तुम्हाला सर्व म्हणजे सोयीस्कर असेल अशा ठिकाणी तुम्ही फॉर्म सबमिट करा. आमची अकॅडमी तुमच्या सोबत असणार आहे, जी तुम्हाला त्या सर्व गोष्टीमध्ये कशा त्या फॉर्म सबमिट करण्यापासून एक्झाम कशा पद्धतीने होईल, त्या एक्झामच्या तयारीसाठी, आणि दुसरी गोष्ट तुम्हाला प्रत्यक्षात DV साठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या गोष्टीच्या तयारीसाठी तुमच्या सोबत असेल. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. आणि जुने विद्यार्थी जे इथून मागे प्रशिक्षण 2024-25 ला घेऊन गेले त्याही विद्यार्थ्यांचा अनुभव तुमच्यासाठी खूप उत्तम आहे. बरेच विद्यार्थी ते प्रशिक्षणार्थी ज्यांना सर्व ते गोष्टीचा लाभ शासनाच्या योजनेचा वेळोवेळी त्यांना जे विद्यावेतन आहे त्यांना पूर्तता झालेली आहे. दुसरी गोष्ट, ज्या काही आपण त्यांना सोयी सुविधा दिलेल्या आहेत त्याही गोष्टींची पूर्तता वेळेत झालेली आहे. त्यामुळं नक्कीच त्यांचा असणारा एकदम सकारात्मक अनुभव आणि आत्ता आपल्या असणारे इन्फिनिटी अकॅडमीचं असणारं तुमच्यासोबत सहकार्य नक्कीच तुम्हाला सर्वतोपरी काम करेल. ST साठी आहे पण ही योजना अगदी बरोबर. आणखीन एक गोष्ट नमूद करायची, दोन्ही ब्रांचेसमध्ये तुम्ही कधी या संदर्भामध्ये फॉर्म सबमिट करण्यासाठी जाऊ शकता, ज्यामध्ये तुम्हाला सांगितलं नाशिकमध्ये असणारी आपली उपाध्ये चेंबर अशोक स्तंभ नाशिक या ठिकाणी इन्फिनिटीची ब्रँच आहे, तिथेही जाऊन तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता. किंवा पुण्याच्या जवळ असाल तर मेन आपली ब्रँच आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी मानकरवाडा पत्र्या मारुती चौक या ठिकाणी या तुम्हाला आपल्या टीमकडून सर्व गोष्टीचं सहकार्य. त्या डॉक्युमेंटच्या बाबतीमध्ये सांगितलं, डॉक्युमेंटची पूर्तता वेळेत करा, डॉक्युमेंट सगळे ऑलरेडी रेडी असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस प्रत्यक्षात तुम्ही जे अपलोड करताय जे फॉर्ममध्ये आणि नंतर DV साठी तेच डॉक्युमेंट ओरिजिनल कॉपीज तुमच्यासोबत आवश्यक असतात, त्यामुळे ते डॉक्युमेंट्स सोबत असणं गरजेचं आहे. फॉर्म व्यवस्थित फिलअप करा. काही ज्या अडचणी असेल तर आमच्याशी शेअर करा, नक्कीच तुम्हाला सर्वतोपरी सहकार्य करत राहील. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा नक्कीच तुम्हाला या सगळ्या गोष्टीसाठी सर्वतोपरी सहकार्य करेल. चला मित्रांनो, ज्या काही शंका असतील, त्यामुळे आज चॅनलला जे लाईव्ह आलेले असतील पहिल्यांदा, त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, कारण इथून पुढचे आता फक्त बार्टीची योजना आली आहे, पण विद्यार्थी मित्रांनो आता तर कुठं सुरुवात आहे. सारथी असेल, TRTI असेल, महाज्योती असेल, अनेक साऱ्या योजना इथून पुढे त्याची, कारण 2024-25च्या ऑलरेडी सगळ्या बॅचेस संपलेल्या आहेत, त्यांच्या पूर्णतः प्रशिक्षण शिबिर संपलेलं आहे. आता इथून पुढे शिबिर नवीन सुरुवात होईल, त्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यांनी या सेक्टरशी रिलेटेड असणाऱ्या, त्या त्या योजनेशी रिलेटेड असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी आता तयारीत राहणं गरजेचं आहे. नक्कीच शासनाने विद्यार्थ्यांसाठी एक सुंदर अशी योजना काढली आहे आणि गरजू होतकरू विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून अगदी मोफत शासनाकडून या योजनेचा लाभ तुम्हाला होईल आणि ज्याच्यासाठी तुम्ही अहोरात्र कष्ट घेताय, परिश्रम करताय एखाद्या शासकीय सेवेमध्ये जाण्यासाठी, या योजनेमार्फत तुम्ही नक्कीच त्या गोष्टीपर्यंत पोहोचू शकता. त्यामुळे तुमच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे, यात तीळ मात्र शंका नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास मी रजा घेतोय. Good bye and take care.